आपलं सर्वांचं पी एम श्री जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कव्हळा येथील बचत बँकेमध्ये आपलं सर्वांचं सहकार स्वागत आहे. आपल्या या शाळेच्या बचत बँकेचं नाव आहे पी एम श्री बचत बँक असं याचं नाव आहे. आणि यामध्ये या बचत बँकेचा जो व्यवहार आहे ह्या नम्रता कांडेकर आणि वैष्णवी जाधव या दोघीजणी बघतायत. त्या कशा प्रकारे ते व्यवहार करतात आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत.
पैसे भरण्याचा फॉर्म आहे. ज्या ज्यांना पैसे भरायचे असतील त्या त्यांनी या या फॉर्मवर हा भर हा फॉर्म भरून भेटेल. त्या त्यानंतर इथे त्यांची नोंद घेतल्या जाईल.
कोणाला पैसे काढायचे असतील तर हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि याची नोंद इथे केल्या जाईल.
या ठिकाणी काही मुलींना या ठिकाणी बचत बँकेमध्ये पैसे जमा करायचे आहेत. ही आहे कुमारी अस्मिता प्रभू महाले, हिला काही पैसे जमा करायचे आहेत. तिने तिचा फॉर्म भरलेला आहे. या ठिकाणी बँकेचे जे अधिकारी आहेत नम्रता कांडेकर ह्या त्या बँकेच्या विड्रॉल तपासतायत आणि त्यामध्ये त्यांची नोंद या ठिकाणी करतायत. त्यांनी त्यांचा विड्रॉल भरलेला आहे, आता त्याची नोंद त्या या ठिकाणी करतील. डेट वगैरे टाकून या फॉर्मवर त्यांचं जे पासबुक आहे त्यांचं पासबुक या ठिकाणी त्या तारीख टाकतायत, नोंद करतायत त्या व्यवहाराची. या ठिकाणी व्यवहाराची नोंद होते आहे आणि पुढे त्या सही पण करणार आहेत त्या साईनमध्ये. ओके, अशा प्रकारे त्यांचे यांचे पैसे त्यांनी जमा केलेले आहेत. तो विड्रॉल जो आहे तो अर्धा फाडून द्यायचा आहे त्यांना, त्यांना अर्धा फाडून द्यायचा आहे. आणि एक जी बँकेची सा जी आपल्याला पोच आहे ती त्या बँकेच्या त्या फाईलला लावून ठेवायची आहे. अशा प्रकारे ती पा जे फॉर्म काढ भरण्याचा फॉर्म आहे तो या ठिकाणी आपल्या या फाईलला लावून दिला जातो. म्हणजे सगळ्या व्यवहाराच्या पारदर्शीपणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आता या झालेल्या जो व्यवहार आहे त्या पासबुकवरून, त्यांच्याजवळ असलेल्या ग्राहकाजवळ असलेल्या पासबुकवरून आता शाळे आपल्या बँकेची जे नोंद आहे त्या नोंदवहीमध्ये त्यांचं त्या खाते क्रमांकावर त्याची नोंद केली जाईल. त्याचा बँकेचा क्रमांक आहे सोळा सिक्स्टीन, तर त्या सिक्स्टीनची नोंद या ठिकाणी बघतायत, या ठिकाणी त्या करतायत बँकेचे अधिकारी कुमारी वैष्णवी जाधव ठिकाणी त्या नोंद करतायत. पन्नास रुपये त्यांनी आज भरलेले आहेत. दोनशे साठ रुपये त्यांच्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहेत आणि तिथे सही करतील त्या त्यांच्या.
ओके. आणि पैशाचा व्यवहार, त्या पैसा स्वीकारतायत बँकेचे अधिकारी?